नमस्कार, माझं नाव विश्वंभर चौधरी आहे. मी खरं म्हणजे स्वातंत्र्योत्तर जो काही राष्ट्रवाद आहे तो मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तो करताना अर्थातच घटना हे केंद्रस्थानी आहे. त्याचं कारण असं की स्वातंत्र्योत्तर राष्ट्रवादामध्ये भारतीय राज्यघटने इतकं नेत्रदीपक असं दुसरं काही मला तरी स्वतःला दिसत नाही आणि त्यामुळं भारतीय राज्यघटना स्वातंत्र्योत्तर काळातली ती कोणता राष्ट्रवाद आणू पाहते, ती खरंच राष्ट्रवादसुद्धा आणू पाहते का, यावरही अनेकांना प्रश्न असू शकेल. त्याचं कारण भारतीय राज्यघटनेत, संपूर्ण घटनेत राष्ट्रवाद हा शब्द कुठेही नाही. राष्ट्रीयतेबद्दल भारतीय राज्यघटना बोलते, परंतु राष्ट्रवाद हा शब्द घटनेत येत नाही आणि त्यामुळं खरोखर घटनेला राष्ट्रवाद म्हणजे काय अपेक्षित आहे अशा प्रकारे एक आपल्याला त्याकडे बघता येईल असं मला वाटतं. भारताची राज्यघटना जी आहे तिचं एक वैशिष्ट्य पहिल्यापासून असं राहिलेलं आहे की राज्यघटनेच्या खरं म्हणजे त्या निर्मितीच्या वेळी या चर्चा झाल्या. गांधीजींचा आग्रह होता, अनेकांचं मत होतं की गाव हे त्याचं युनिट असलं पाहिजे, परंतु बाबासाहेबांनी आग्रहपूर्वक व्यक्ती हे त्याचं युनिट बनवलं आणि म्हणून राज्यघटनेचा एक सांधा जेव्हा इकडे आपण दुसऱ्या आधुनिक भारताशी जुळवायला बघतो त्यामध्ये ही अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आहे की गाव हे युनिट असत नाही, जिल्हा हे युनिट असत नाही, तर व्यक्ती हे युनिट बाबासाहेब राज्यघटनेत घेतात. राज्यघटनेनं आपल्या व्यक्तीला खरं म्हणजे एक युनिट म्हणून मांडलं. ही मोठी घटना अशासाठी आहे की मर्यादित स्वरूपाचं का होईना प्रादेशिकवाद, भौगोलिकवाद ही आपली राज्यघटना नाकारते आहे असं आपण यातून म्हणू शकतो. गावाला एक भूगोल असतो, राज्याला एक भूगोल असतो, जिल्ह्याला एक भूगोल असतो. त्या भूगोलाबद्दल राज्यघटना बोलत नसून राज्यघटना व्यक्ती कसा युनिट आहे, तो कसा स्वतंत्र आहे हे व्यक्तीच्याबद्दल राज्यघटना बोलते. आणि म्हणून एक प्रकारे प्रादेशिकता किंवा एक प्रकारे भौगोलिक राष्ट्रवाद हा आपल्या राज्यघटनेने नाकारला आहे असं आपण थोड्याशा का होईना आधारावर कुठेतरी हे म्हणू शकतो की ज्या अर्थी व्यक्ती हे युनिट आहे, कुठलाही तालुका, जिल्हा किंवा गाव युनिट नाही, त्या अर्थी राष्ट्रवाद जो आहे तो व्यक्तिनिष्ठ अशा प्रकारची ही आपली घटना आहे, ती प्रादेशिकवाद मान्य करत नाही असं आपण म्हणू शकतो. भारतीय राज्यघटनेचं थोडक्यात वर्णन कसं करता येईल असा एक नेहमी विचार माझ्यासमोर असतो आणि मी त्याला अगदी सोप्या भाषेत असं म्हणतो की भारतात विविधता आहे, आपण सगळे लोक एकमेकांपासून खूप वेगळे आहोत, सांस्कृतिकदृष्ट्या वेगळे आहोत, जाती धर्म पुष्कळ आहेत आपल्या देशामध्ये, भाषा अनेक आहेत आणि म्हणून खूप वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या आकाराची फुलं जर आपण त्याचा म्हणजे आपला जो पुष्पहार असतो हा कधीच एका फुलाचा चांगला दिसत नाही, कंटाळा येतो त्याचा, आपल्याला मोनोटोनस वाटतं ते.
ते जर खूप फुलांचा असेल तर तो छान दिसतो, जितक्या जास्त फुलांचा असेल तितका. ती जी सगळी फुलं त्यांचे आकार वेगवेगळे आहेत आणि म्हणून ती वेगळ्या आकाराची वेगळ्या रंगाची फुलं जर एका धाग्यात बांधायची असेल तर तो धागा अतिशय पक्का असला पाहिजे, अन्यथा ती माळ तुटू शकते. आणि तो पक्का धागा म्हणजे भारतीय राज्यघटना असं मला वाटतं. तो धागा आपल्याला राज्यघटना पुरवते, ज्यामुळे वैविध्य असून सगळ्यांच्या चालीरीती भिन्न असून सुद्धा राष्ट्र म्हणून आपण एक होतो. ही घटनेतली खरं म्हणजे एक दडलेली सुप्त चांगली घटना असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्या सगळ्या पुष्पहाराचा एक धागा म्हणून आपल्याला राज्यघटनेकडे पाहिलं पाहिजे. आपल्या राज्यघटनेच्या काही मोजक्या शब्दांची मी चर्चा करणार, कारण सगळ्या चर्चा आपल्याला होऊ शकत नाही वेळेच्या अभावात. मुख्यतः जे काही महत्त्वाचे शब्द आहेत आपल्या उद्देशिकेमध्ये आलेले त्याच्यावरती पण चर्चा झाली तर बरंच काही होऊ शकतं. पुढचा भाग तपशिलाचा राहतो. आपली जी राज्यघटना आहे ती स्वतःचं राष्ट्राचं वर्णन, म्हणजे हा पुन्हा राष्ट्रवाद म्हणून जर आपण घ्यायचं असेल तर राष्ट्र म्हणजे काय हे राष्ट्र जर सांगत असेल तर तो राष्ट्रवादही त्यामध्ये आपोआपच येतो असं आपल्याला म्हणलं पाहिजे. ती आपल्या देशाचं वर्णन सार्वभौम अशा रीतीने सुरू करते. पहिला त्यातला शब्द सार्वभौम येतो, दुसरा समाजवादी, तिसरा सेक्युलर. मी मुद्दाम सेक्युलर हा शब्द वापरतो, तो का त्यावर मी पुढे येईन. चौथा लोकशाही, पाचवा गणराज्य, असे पाच शब्द महत्त्वाचे उद्देशिकेमध्ये येतात. त्याच्याही पुढे जाऊन न्यायाचं ही घटना बोलते, स्वातंत्र्याचंही बोलते आणि समतेचंही बोलते, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं ही घटना बंधुतेबद्दल बोलते, जो कदाचित आज ते मूल्य आपण सगळेच विसरलो असं ते मूल्य बंधुतेचे, ज्याच्यावरती आज आपण फार बोलत नाही, परंतु त्यावरती आता खूप बोललं गेलं पाहिजे अशी आत्ता परिस्थिती आहे. जी उद्देशिका होती ती पूर्ण झाली की नाही, भारतीय राष्ट्रवाद कुठं पोचला हे एक वेगळ्या खरं म्हणजे त्याचं एक वेगळ्या प्रकारे ॲनालिसिस होऊ शकतं, ते काही या आपल्या आजच्या ॲनालिसिसचा स्कोप नाही. परंतु थोडक्यात अगदी सारांशाने पाहिलं तर सार्वभौम राष्ट्र असणं याचा अर्थ ती आर्थिक सार्वभौमता असणे. आपल्याला खरं म्हणजे आधी रशिया आणि नंतर अमेरिकेच्या आपण आर्थिक धोरणांवरती चालत असल्यामुळं सार्वभौम राष्ट्र ही अजून तरी आपल्याकडे कल्पना राहिलेली आहे. लोकशाही ही पण खरं कल्पनाच राहिलेली आहे. लोकांचं राज्य कुठे असं अजिबात वाटत नाही. आपण जर मंत्रालयाच्या दारात गेलो तर उन्हात उभे राहिलेले लोक आणि त्यांचा पगार घेणारे लोक एसीमध्ये बसलेले, हे काही लोकशाहीचं चित्र नाही आणि म्हणून त्याला काही लोकशाही आहे आली असं म्हणता येणार नाही. ती लोकशाही आपल्याला आज कुठेच दिसत नाही दुर्दैवाने, ती दिसेल कदाचित कधी तरी पुढच्या काळात. तिसरा शब्द आहे तो गणराज्य. गणराज्याचा अनुस्यूत अर्थ हा लोकांचं राज्य किंवा लोकांनी निवडलेल्या प्रतिनिधींचं राज्य, हा जो अर्थ आहे तो भारतीय राज्यघटनेचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आपला राष्ट्रवाद ती व्यक्तिनिहाय तिथून पक्का करत राहते असं माझं म्हणणं आहे. तर गणराज्याची जी कल्पना आहे ती एक कल्पना. या तीन कल्पनांच्याबद्दल मी आधी अशासाठी बोललो की यावर देशभरात कुठलेही वाद नाही, कोणतीही विचारधारा याला चॅलेंज करत नाही किंवा सगळ्यांना ते मान्य आहे अशा प्रकारचे, म्हणून हे तीन मी शब्द आधी घेतले. दोन महत्त्वाचे शब्द मी बाजूला ठेवले, त्यातला पहिला समाजवादी आणि दुसरा सेक्युलर हा शब्द आहे. त्याच्यावरती मी थोडं अधिक बोलणार आहे कारण तो भारतामध्ये सगळ्या वादाचा विषय कायम राहिलेला आहे. तर त्या वादाकडे मी थोडंसं जाणार आहे. न्यायामध्ये ती आर्थिक, सामाजिक आणि राजनैतिक न्यायाची जेव्हा गोष्ट करते घटना आपली, जेव्हा या तीन न्यायांबद्दल बोलते तेव्हा त्याचा अर्थ फार व्यापक असतो, हे आपल्याला लक्षात घ्यायला लागतं.
आणि स्वातंत्र्य हे विचार, आचार स्वातंत्र्यासह विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचं स्वातंत्र्य. धर्म आणि घटनेचा जो संबंध आहे तो इथे सुरू होतो. धर्माला घटना डिस्कार्ड करत नाही, डिसअलाव करत नाही, परंतु धर्माचं स्वतःचं महत्त्व म्हणजे धर्माला घटना असं सांगते की धर्माने राहावं पण आपल्या कक्षेत राहावं, आपल्या मर्यादेत राहावं. उपासनेचं स्वातंत्र्य आहे, श्रद्धेचं स्वातंत्र्य आहे, आपला धर्म जोपासण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु धर्माच्या कक्षा या घटना स्पष्टपणे ठरवते, त्या कक्षा आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर समानता जी दर्जाची आणि संधीची आणि बंधुता याबद्दल आपण बोललो की दर्जाची आणि संधीची समानता ही खरं म्हणजे अतिशय मूलभूत अशा प्रकारची गोष्ट घटनेमधली आहे. आपण त्याच्यानुसार किताब नष्ट केले. भारतात आता राजे रजवाडे कोणी नाही आणि म्हणून भारतीय राष्ट्रवाद आकार घेत असताना सगळे नागरिक समान आहोत, आपण सगळेजण नागरिक आहोत आणि आपण सगळे समान आहोत, हे मुख्य सूत्र त्यामध्ये येतं. आजचा जो संघर्ष आहे तो घटनात्मक राष्ट्रवाद विरुद्ध सांस्कृतिक राष्ट्रवाद आहे, त्याच्याकडे आपण थोडंसं लक्ष त्यावरती आपण बोलणार आहोत. जे सांस्कृतिक राष्ट्रवाद जो आज मांडला जातो आहे आणि जो आजच नाही तो 1925 पासून मांडला जातो, त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि ते घटनेला छेद कसं देतं एवढ्यापुरतं आत्ता आपलं आजचं विवेचन हे मर्यादित राहील. भारताच्या ज्या वैविध्याला एक हा सांस्कृतिक राष्ट्रवाद असं आव्हान देतो की बहुसांस्कृतिकता नको आणि वैविध्य नको, तर तो एक सांस्कृतिकता आणायला बघतो की ही ही म्हणजेच संस्कृती, आम्ही म्हणू ही निळ्या रंगाची, हिरव्या रंगाची, लाल रंगाची ही म्हणजे हीच संस्कृती आहे. तुम्ही जर पिवळ्या रंगाच्या संस्कृतीकडे गेला तर तुम्ही सांस्कृतिक दृष्ट्याने तुम्ही देशद्रोहीच आहात, कारण तुम्ही सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या भारताच्या विरोधात आहात, अशी ही मांडणी आहे. तिच्याकडे पाहायला लागेल. विविधता नष्ट झाली पाहिजे आणि सगळा होमोजिनियस म्हणजे एक प्रकारे होमोजिनियस आपल्याला म्हणता येणार नाही, मोनोटोनस असाही शब्द त्याला असू शकतो. अशा प्रकारचा एक समाज निर्मिती, तो एक सारखाच समाज आहे ज्याच्यामध्ये काही बदल नाही, अशा एक समाजाच्या निर्मितीचा ध्यास हा सांस्कृतिक राष्ट्रवादाने संस्कृतीच्या एकीकरणाच्या नावाखाली घेतलेला आहे, जो फारच आश्चर्यकारक आहे. त्याचं कारण असं की संस्कृती प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे, संस्कृतीची अशी एकच एक व्याख्या होऊ शकत नाही, सगळ्या ठिकाणची संस्कृती एकही असू शकत नाही. त्या विषयाकडे मी येणार आहे. या खरं म्हणजे राष्ट्रवादाला जे प्रश्न सांस्कृतिक राष्ट्रवादाला विचारले पाहिजेत ते आपण असे विचारले पाहिजेत की सार्वभौमत्वसुद्धा देशाचं हे भांडवलशाहीकडे गहाण टाकणं हे या सांस्कृतिक राष्ट्रवादाचं एक लक्षण आहे का, आणि ते जर लक्षण असेल तर हे घटनेशी एकनिष्ठ असा हा राष्ट्रवाद आहे असं कसं म्हणता येईल? जे काही गेल्या काही दिवसांमध्ये दिसतंय आणि भांडवलशाही वाईट आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही, मी तसं मांडणार नाही, परंतु जी विकृत भांडवलशाही आणली जाते आहे आणि तिचा संबंध राष्ट्रवादाशी जोडला जातो आहे. भांडवलशाही आणि राष्ट्रवाद या दोन गोष्टी कधी फार वेगळ्या नव्हत्या हे आपण मान्य केलं तरी आत्ताची जी भांडवलशाही आहे तिचं जे राष्ट्रवादाशी खरं म्हणजे एक प्रकारे संधान स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी बांधलं जात आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारणं आपल्याला अनिवार्य आहे. आपण मग समाजवाद या शब्दाकडे येतो आणि ह्या शब्दावर आणि सेक्युलर या शब्दावर सगळ्यात महत्त्वाचा आक्षेप असा असतो की मूळ राज्यघटनेत हे गोष्ट नव्हत्या, ह्या दोन्ही बाबी नव्हत्या, त्यानंतर घुसडण्यात आल्या असा शब्द वापरला जातो. आता घुसडण्यात आल्या म्हणजे एखाद्या गावच्या सरपंचांनी चावडीवर बसून त्या घुसडवल्या आणि गुपचूपपणे संसदेच्या रेकॉर्डला लावल्या असं ताजी काही बात काही होण्याची शक्यता नसते. या भारतीय संसदेने मान्य केलेल्या आहेत. आणि थोड्या वेळासाठी आपण गृहीत धरलं की समाजवादी आणि सेक्युलर हे दोन शब्द जर आले नसते तर नेमका काय फरक पडला असता? त्याला माझं स्पष्ट उत्तर कुठलाही फरक पडला नसता असं आहे. त्याचं कारण की जी राज्यघटना उद्देशिकेमध्येच समता आणि न्यायाचं बोलते ती समाजवादीच असू शकते. ती अन्य समता आणि न्याय ही समाजवादाचीच मूल्य आहेत आणि म्हणून ती घटना उद्देशिकेतच ते सांगते आहे. त्याच्यामुळं एक वेळ अशी असू शकेल की राज्यघटनाकारांना तेव्हा असं वाटलं की जर आपण पुन्हा समाजवाद म्हणलो तर ती द्विरुक्ती होईल, पिवळा पितांबर म्हणल्यासारखं ते होईल आणि म्हणून समाजवाद हा शब्द तेव्हा आला नसेल अशी एक शक्यता माझ्यासारख्यांना वाटत राहते. पर्यायी अर्थकारणाची जी मांडणी खरं म्हणजे जर तुम्हाला समाजवाद नको असेल, म्हणजे घटना स्वीकारताना देश स्वतंत्र झाल्यानंतर समाजवादी अर्थरचनेला दुसरा कुठला पर्याय होता का याच्यावरती आपण विचार केला पाहिजे. समाजवादाला आपण अनेक वेळा शिव्या देऊ आणि ते दिले जातात, परंतु खरोखर दुसरे पर्याय काय होते यावरही विचार झाला पाहिजे. आणि असे काही सशक्त पर्याय समोर होते का त्याचं उत्तर नाही असं येतं. भांडवलशाही सुरू होण्याची कुठलीही शक्यता नव्हती, कारण देशात भांडवलच नव्हतं, इंग्रजांनी सगळाच पैसा नेला होता, त्यामुळे भांडवलशाहीची शक्यता नाही. मग भांडवल कुठून उभं राहील तर ते समाजाच्या सरकारकडून उभं राहील आणि सरकार हा समाजाचा भाग असतो, अशा त्या गृहीतकावरून ते चाललं होतं. मला एक गोष्ट मुद्दाम सांगायची आहे की सांस्कृतिक राष्ट्रवादावर जोर देणाऱ्यांनी, सांस्कृतिक राष्ट्रवादाचा आग्रह देणाऱ्यांनी आणि समाजवादाला कायम नावं ठेवणाऱ्यांनी कधीही पर्यायी अर्थकारणाची मांडणी केलेली नाही. समाजवाद नको होता तर तुम्हाला काय हवं होतं त्यावेळेला ते तरी तुम्ही सांगायला पाहिजे. निदान कम्युनिस्टांकडे ती मांडणी स्वतःची होती, काँग्रेसकडे ती स्वतःची मांडणी होती, गांधींची एक स्वतःची विशेष मांडणी होती. अशी कोणतीही मांडणी ही सांस्कृतिक राष्ट्रवादवाल्यांकडे नव्हती आणि म्हणून समाजवादाला आज शिव्या देणं हा मला असं वाटतं की पश्चात बुद्धीने केलेला आणि विनाकारण राळ उठवण्याचा हा प्रयत्न आहे, कारण तुमच्याकडे तेव्हाही पर्याय नव्हते, आत्ताही पर्याय नाहीत. तेव्हा सांस्कृतिक राष्ट्रवादाची जी मर्यादा पहिली असते तीही असते की त्याला अर्थकारणातलं काहीही कळत नाही आणि अर्थकारणाची कोणतीही मांडणी सांस्कृतिक राष्ट्रवादाकडे नसते, हे आपल्याला लक्षात घेतलं. ती स्वतंत्र मांडणी 47 सालीच नव्हती असं नाही, तर ती आजही नाही, हे एक वास्तव आहे. आजही सांस्कृतिक राष्ट्रवादाची कुठलीही आर्थिक मांडणी आपल्याला दिसत नाही. जल, जमीन, जंगल याच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं हे कळत नाही. कित्येकदा त्यांच्या संघटना ज्या भूमिका घेतात त्या फार चमत्कारिक असतात. उदाहरणार्थ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केरळच्या अधिवेशनात काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा असा ठराव पास केला की पश्चिम घाटाच्या गाडगीळ समितीच्या अहवालाची अंमलबजावणी झाली पाहिजे, परंतु त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर तो आता त्याच्यावरती शांत आहेत. तेव्हा त्यांची कोणतीही आग्रहपूर्वक मांडणी नाही, तर ते संधी साधू मांडणी आहे आणि लक्ष फक्त आपल्या विशिष्ट पक्षाला सत्ता मिळवून देणं एवढं हे त्यातून आपल्याला लक्षात येतं. समग्र जर आर्थिक मांडणी असती तर ते देशातल्या भ्रष्टाचारावर बोलले असते, ते लोकपाल येण्यावर बोलले असते आणि अनेक गोष्टींवर बोलले असते, परंतु सांस्कृतिक राष्ट्रवाद त्याच्यावरती मूग गिळून गप्प राहतो, ही एक वस्तुस्थिती आहे.
सेक्युलर हा दुसरा शब्द येतो आणि हाही याच्यावर एक घुसडला असा आक्षेप आहे. परंतु घटनेचं अगदी बेसिक ज्ञान असणाऱ्या लोकांनी जर कलम 25 ते 30 घटनेतलं वाचलं तर लक्षात येईल की घटना ही मुळातच सेक्युलर, तिच्यात सेक्युलर शब्द आला नसता तरी काही प्रश्न नव्हता. सेक्युलर हा शब्द घटनेच्या 25 ते 30 या कलमांनी वारंवार वारंवार अधोरेखितच केलेला आहे आणि त्यामुळे तो घुसडला या म्हणण्याला काही फार अर्थ आहे अशातला असं नाही. सेक्युलर याचा अर्थ दोन अर्थांनी, एक धर्मनिरपेक्ष अर्थ आणि जो बाहेरच्या जगात इहवादी असा घेतला जातो, हे दोन्ही अर्थ भारतासाठी रेलेव्हंट आहेत असं माझं म्हणणं आहे. सेक्युलर हा शब्द आपल्याला, म्हणून मी मुद्दाम सेक्युलर हा शब्द वापरला, तो दोन्ही दाखवू शकतो, धर्मनिरपेक्षताही दाखवू शकतो आणि इहवादही दाखवू शकतो. आता राज्य सेक्युलर म्हणजे काय, धर्मनिरपेक्ष म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा पाहू. राज्य धर्मनिरपेक्ष याचा अर्थ राज्यसंस्था ही कुठल्याही धर्माच्या आदेशाने चालणार नाही. राज्यसंस्थेचा आधार हा राज्यघटना असेल, मग बायबल किंवा कुराण किंवा गीता या आधारे राज्यघटना चालणार नाही, शासन चालणार नाही, राज्यसंस्था स्टेट चालणार नाही आणि त्या अर्थाने स्टेट धर्मनिरपेक्ष आहे याचा अर्थ ते फक्त राज्यघटनेला प्रमाण मानून चालेल, इतर धर्मांच्या आज्ञा ते घेणार नाही. इथे गल्लत नेहमी अशी होते की समाज धर्मनिरपेक्ष की राज्यसंस्था धर्मनिरपेक्ष असा एक प्रश्न येतो. त्याचं स्पष्ट उत्तर, समाज कधीही धर्मनिरपेक्ष होऊ शकत नसतो व्यक्तिगत आयुष्यात, कारण आपण जन्माला येताना जात भारतात जन्माला घेऊन येतो, बाहेरच्या देशामध्ये आपण धर्म जन्माला घेऊन येतो आणि त्यामुळे सेक्युलर समाज ही फार पुढची पायरी आहे, ती होईल की न होईल याविषयी आज आपल्याला बोलता येणार नाही. प्रयत्न केला सगळ्यांनी तर तीही पण येऊ शकते, परंतु आज तुर्तास मात्र राज्यघटना राज्यसंस्था सेक्युलर एवढ्या बाबतीत आपण बोलू. समाज सेक्युलर असतो की नाही त्याकडे आपण जाणार नाही, कारण ती एक अवघड प्रक्रिया आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या बाबतीत सुद्धा मला नेहमी हा विचार येतो की बाबासाहेब असंही म्हणू शकले असते की मी आता उद्यापासून, आज मी हिंदू धर्माचा त्याग करतो आहे पण उद्यापासून मी कुठल्याही धर्माचा नाही आणि मी धर्मनिरपेक्ष आहे असं बाबासाहेब म्हणू शकले असते, परंतु त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्याची कारणं पुन्हा नेत्याला अनुयायांमध्ये फार अंतर ठेवता येत नाही आणि समाजाबरोबर नेत्याला चालावं लागतं. ज्या नेत्याला बदल परिवर्तन घडायचं त्याला समाजाशी तुटून चालत नाही. निखळ बुद्धिवादी विचार हा त्या नेत्यांना परवडत नसतो, त्याचं कारण समाजाला तो सगळ्या पचत नसतो आणि म्हणून ती भूमिका असेल. पण मुद्दा असा आहे की राज्यसंस्था धर्मनिरपेक्ष याचा अर्थ असा की हज यात्रेला दिली जाणारी अनुदानं किंवा सरकारी कार्यालयांमधून होणाऱ्या सत्यनारायणाच्या पूजा या काही घटना संमत नाहीत आणि म्हणून त्या बंद केल्या पाहिजेत असं आपल्याला स्पष्टपणे म्हणलं पाहिजे. हे होताना नेहमी हिंदूंनाच का बोलता असाही एक प्रवाद येतो, तर त्या दोन्हीबद्दल मी मुद्दामच सांगतोय की हज यात्रेचं सुद्धा प्रयोजन नाही आणि सत्यनारायणाच्या पूजेचं सुद्धा प्रयोजन नाही, हे म्हणणं म्हणजे भारतीय राज्यघटनेचा आग्रह धरणं असा माझ्यापुरता त्याचा आशय आहे. भारतीय राज्यघटना विभागणी अगदी सरळ करते की स्पष्ट करते की रस्त्यावरती राज्य फक्त धर्म राज्यघटनेचं राहील, घरात मंदिरात आणि मशीद मात्र तुम्ही धर्माचं राज्य असू शकतं, तिथे काही भारतीय राज्यघटना हस्तक्षेप एका अर्थानं करत नाही. एक फक्त महत्त्वाचं तत्त्व सांगून मग पुढे जातो, ते असं तत्त्व आहे की एक वेळ जर परिस्थिती आली तर राज्यघटना धर्मात हस्तक्षेप करू शकते, पण धर्माला राज्यघटनेत हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. हे अत्यंत मूलभूत तत्त्व आहे जे आपल्याला लोकांमध्ये रुजवायला पाहिजे असं मला वाटतं.
दुसरा, आपण इहवाद या अर्थाने, इहलौकिक या अर्थाने तो इहवाद येतो सेक्युलरचा अर्थ, आणि तो पारलौकिकावर विश्वास नाही, इहलौकिक जेवढं आहे तेवढं खरंच, म्हणजे हा खरं विज्ञानवाद असतो. अनेकदा इहवादाला चंगळवाद असं समजण्याची आपल्याकडे पद्धत आहे, परंतु ती काही खरी नाही. इहवाद म्हणजे विज्ञानवाद. समोर जे दिसतंय इहलौकिक जे आहे ते खरं आहे, पारलौकिकावर आमची काही श्रद्धा नाही, अशा प्रकारे तो इहवाद सांगत असतो. समजा भारताची राज्यघटना इहवादी नसती, सेक्युलर नसती, 25 ते 30 कलमानुसार, पुन्हा ते प्रिअम्बलमध्ये येणं त्याला मी पुन्हा काही म्हणतो की ते नसतं आलं तरी काही फरक पडला नसता. ते सेक्युलर नसती तर काय झालं असतं त्याचा विचारसुद्धा आज करवत नाही अशी परिस्थिती. आज नाही तो केव्हाच करवत नव्हता. उदाहरणार्थ भूमी अधिग्रहणचं आंदोलन करता आलं नसतं, भूमी सुधाराचे कायदे करता आलं नसतं, कारण कोणीतरी परंपरावादी येऊन म्हणलं असता की पृथ्वी ही शेषनागाच्या फण्यावर उभी आहे आणि म्हणून पृथ्वी सगळे विष्णूची मालकी आहे, तर आपण त्याला काही करू शकलो नसतो. परंतु राज्यघटना इहवादी आहे म्हणून आपण अशा गोष्टींना खरं म्हणजे उत्तर देऊ शकलो. स्त्रियांचे कुठलेही कायदे आपल्याला आणता आले नसते जर भारतीय राज्यघटना इहवादी नसती, ती जर परंपरेवर आधारित असती तर तसे कुठलेही कायदे आणता आली नसती. जर एखादं माथेफिरू सरकार देशात आलं असतं आणि त्यातल्या लोकांनी बहुमतानी जर लोकसभेमध्ये ठराव पास केला असता की उद्यापासून सतीची प्रथा पुन्हा चालू होईल, तर त्याला आपण अटकाव करू शकलो नसतो जर आपली भारतीय राज्यघटना इहवादी नसती तर. तेव्हा इहवादी या शब्दाचा जो अर्थ आहे तो केवळ कोणाचा तरी शब्द आहे, तो कोणातरी सेक्युलरवाद्यांचा शब्द आहे, तो कोणातरी मुसलमानांचं लांगुल चालन करणाऱ्यांचा शब्द आहे. हे भ्रम पहिले मनातून काढून टाकले पाहिजे. इहवादी जर भारतीय राज्यघटना नसती तर सगळ्याच भारतीयांचं आयुष्य हे अतिशय कठीण झालं असतं. अगदी लेटेस्ट बोलायचं तर अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदासुद्धा आपल्याला करता आला नसता आणि आपलं आयुष्य पुन्हा मागे गेलं असतं. त्यामुळे इहवाद ह्या शब्दाचा खरं म्हणजे दुस्वास करण्याचं कोणी कारण नाही, सेक्युलर या शब्दाचा दुस्वास करण्याचं कारण नाही असं मला वाटतं.